राज्य लोकसेवा आयोग परीक्षेचा निकाल लागलेला आहे आणि यामध्ये अनेक विद्यार्थ्यांचं स्वप्न पूर्ण झालंय. पण एम पी एस सीमध्ये राज्यात पहिला आलेला Bhushan Ahire आणि मुलींमध्ये सहावी आलेली सोनाली कदम हे दोघंही यशस्वी विद्यार्थी आपल्यासोबत आहे. तुमच्या दोघांचं सगळ्यात आधी खूप खूप मनापासून अभिनंदन, कारण खूप कष्ट, खूप मेहनत इतकी वर्ष जी घेतली होती ती अखेर कामी आली आहे.
धन्यवाद. सर्वप्रथम
भूषण, सगळ्यात आधी प्रश्न तुला विचारायचा आहे. एकतर राज्यामध्ये सर्वप्रथम येणं खूप हे सोपं नाहीये.
हॅलो.
जरी अनेक वर्ष तू या हा अभ्यास करत असलास तरी पण ही अपेक्षा केली होती की राज्यामध्ये पहिला येशील, एवढ्या घवघवीत यशाची अपेक्षा होती?
नाही मॅडम, असं नाही म्हणता येणार की अगदी पहिलंच येईल असं वाटलं नव्हतं, परंतु महाराष्ट्रात पहिल्या पाचमध्ये येईल या हिशोबाने मी अभ्यास केलेला होता सुरुवातीपासूनच की म्हणजे अगदी कमी पोस्ट होत्या डेप्युटी कलेक्टरच्या आणि डी वाय एस पीच्या, त्याच्यामुळं सुरुवातीला अभ्यासाची सुरुवात करतानाच असा विचार केला होता की महाराष्ट्रात पहिल्या पाचमध्ये यायचा या हिशोबानेच अभ्यास केलेला होता. त्याच्यामुळे असं स्कोअर पण मेन्सचा स्कोअर पण माझा खूप चांगला आलेला होता. त्याच्यावरून अशी शाश्वतता वाटायची की पहिल्या पाचमध्ये तर नक्की येईल, परंतु महाराष्ट्रात पहिला आलो हे म्हणजे माझं भाग्य समजावं असं मला वाटतं आता सध्या.
अगदी, आणि ते मेहनतीचं पण तुझ्या फळ आहे. सोनाली, तुझ्या यशाबद्दल काय सांगशील? तू तू मूळची कुठली आहेस, अभ्यास कसा केला होता आणि काय स्वप्न आहे तुझं?
अ, मी अ, सोलापूर जिल्ह्यातून आहे. माझं खूप छोटं गाव आहे विठ्ठलवाडी, अ, तालुका माढा, जिल्हा सोलापूर इथून मी आले. अ, मी ॲक्च्युली माझा भाऊ आणि मी दोघंजणही यू पी एस सी आणि एम पी एस सीचा अभ्यास करतो इथे अ, Pune मध्ये. त्याच्या मार्गदर्शनामुळेच अ, मी आज इथपर्यंत पोहोचलेले आहे. म्हणजे मी विचार नव्हता केला की मी एवढ्या मोठ्या पदापर्यंत पोहोचेल म्हणून, पण वेळोवेळी मला त्याचं मार्गदर्शन लाभलं, त्याच्यामुळे मी आज इथपर्यंत आहे. आणि अ, मला म्हणजे खूप जास्त आनंद होतोय की माझा भाऊ आणि मी म्हणजे आम्ही दोघेही डी वाय एस पी झालेलो आहोत. आणि परंतु तो म्हणजे या ठिकाणी आता नाही येत, म्हणजे तो कोण बाहेर गेलेला आहे बाहेरगावी, त्याच्यामुळे माझी आणि त्याची भेट पण होऊ शकलेली नाहीये. पण म्हणजे खूप छान वाटते, खूप खुश आहे मी.
सोनाली, खरंच आहे तुझं यश खरोखर खूप वेगळं आहे, कारण एका छोट्याशा गावामधून येऊन संपूर्ण राज्यभरामध्ये ही पोस्ट मिळवणं, त्या आपला ठसा उमटवणं हे सोपं नाहीये. भूषण, गेल्या वेळेला डी वाय एस पीची पोस्ट तुझी एका मार्कानं हुकली होती, नक्कीच त्यावेळेला वाईट वाटलं असेल, त्यावेळेलाच ठरवलं होतं, कसा अभ्यास केला, त्यानंतर पूर्ण कसं प्लॅनिंग केलं होतं?
मॅडम, ज्यावेळेस एका मार्काने डी वाय एस पीची पोस्ट गेली होती त्यावेळेस ना अगदी म्हणजे मनापासून खूप खचलो होतो, परंतु असं विचार केला की ना आपण ह्या क्षेत्रामध्ये ना क्लास वन होण्यासाठीच पडलेलो आहोत, त्याच्यामुळं ह्या क्लास टूच्या पोस्टवर समाधानी न मानता अजून चांगल्या पद्धतीने आपण अभ्यास करूया आणि एक सेल्फ इन्स्पिरेशन ज्याला म्हणता येईल किंवा काही मनोहर भोळे सर म्हणता येईल, युनिक अकॅडमीचे त्यांचं जे योग्य पद्धतीचं मार्गदर्शन, या गोष्टींचा आईवडिलांचा सपोर्ट आणि गौरी सावंत मॅडम डेप्युटी कलेक्टर यांचा मला खूप मानसिक आधार भेटला आणि त्या त्यांच्या मानसिक आधारावर मी पुढे वाट माझी वाटचाल केली एक दीड वर्षाची आणि हे यश आज मी मिळवलं आहे, त्याबद्दल म्हणजे मला खूप मनापासून समाधानी वाटतं आणि सगळ्यांचं खूप खूप आभार असं मी व्यक्त करतो. आता
सोनाली, तू जसं सांगतेस छोट्याशा गावामधून तू आली होतीस, तुझ्या डोक्यातही नव्हतं, पण तू कसा अभ्यास केलास? कारण खूप अवघड असतं सातत्यानं अभ्यासाच्या पाठीमागं लागणं आणि त्याचा पाठपुरावा करत राहणं. तुझं अभ्यासाचं कसं शेड्यूल असायचं, कशा प्रकारे तू इथपर्यंत पोहोचली आहेस?
मी जेव्हा इंजिनिअरिंगला होते तेव्हा माझा भाऊही म्हणजे खूप चांगल्या पगाराची नोकरी सोडून तो यू पी एस सी करण्यासाठी पुण्यात आला सर्वप्रथम अभ्यास करण्यासाठी. तेव्हा मी सेकंड इयरला होते इंजिनिअरिंगला, तर तेव्हाच ठरवलेलं होतं की मला म्हणजे या फील्डमध्ये यायचं. मग त्याचं मार्गदर्शन होतं. मग इंजिनिअरिंग संपल्यानंतर मी घरच्यांचा सुरुवातीला याला विरोध होता, कारण ग्रामीण भागामध्ये मुलींना जास्त शिकवत नाहीत, पण तरी त्यांनी एकदम मी म्हणजे हिंमत करून मला इंजिनिअरिंगला घातलेलं होतं. आणि त्यात पुन्हा आणखी मी पुढे जास्त एम पी एस सीचा अभ्यास करायचा म्हणते, ते पण अगदी अनसर्टन फील्ड आणि ती मुलगी म्हणून, तर सुरुवातीला त्यांचा विरोध होता, पण भैयाच्या याच्यावर की म्हणजे भाऊ आहे तर मग त्याच्या जबाबदारीवर मला पुण्यात आणण्यात आलं. त्याच्यानंतर त्याच्यामुळे त्याचा मला नेहमी सपोर्ट राहिला, त्याने मला खूप जास्त गाईड केलं. म्हणजे मी कुठलेही क्लासेस केलेले नाहीत. गेल्या वर्षी मी फर्स्ट अटेम्प्टमध्येच एस टी आय पण क्लिअर झाले, सेल टॅक्स इन्स्पेक्टर, आणि ह्या वर्षी ही माझी पण पहिली मेन्स होती. पण तो नसता, त्याचा गायडन्स नसता आणि घरच्यांनी खूप खूप जास्त म्हणजे एवढी सर्वांच्या विरोधात जाऊन घरच्यांनी पण मला खूप म्हणजे शिकवलं किंवा पाठवलं या अभ्यासासाठी. म्हणजे मला खूप मी आभारी आहे म्हणजे सगळ्यांचीच की मला इकडे करण्यासाठी पाठवलं. आणि अभ्यास मी भैयाच्या मार्गदर्शनाखाली सदाशिव पेठेत होते, तिथं मी लायब्ररी जॉईन केलेली होती, तर तिथं मी अभ्यास करायचे, क्लासेस केले नाही कुठले.
अगदी सोनाली, तू जसं म्हणतेस की खरोखर ग्रामीण भागातल्या मुलींना अजून सुद्धा या फील्डमध्ये येण्यासाठी खूप परवानगी मिळते असं नाही, किंबहुना शिक्षणासाठीच परवानगी अजून सुद्धा त्यांना दिली जाते असं नाही. काय सांगशील तू तुझ्यासारख्या अनेक जणी ज्यांना खरोखर या क्षेत्रामध्ये यायचं आहे किंवा एम पी एस सी करायचं आहे, यू पी एस सी करायची, I A S व्हायचं आहे, अधिकारी व्हायचं आहे मोठं, अशा सगळ्यांना आणि त्यांच्या आईवडिलांना काय सांगशील?
मी एवढंच सांगेन की म्हणजे सर्वप्रथम मुलींना की तुम्ही स्वप्न बघा, स्वप्न सत्यात उतरतीलच आणि म्हणजे त्याचा सतत पाठपुरवठा करत राहा, फक्त स्वप्न बघूनच नाही. आणि घरच्यांना एवढंच सांगेल की मुलींना एक संधी द्या तुम्ही, म्हणजे त्या तुम्हाला कधीच निराश करणार नाहीत, म्हणजे नाव तुमचं नक्की मोठंच करतील त्या, पण फक्त एक संधी द्या. संधीची खूप गरज असते, जी मला मिळाली मी लकीली, सर्वांनाच मिळत नाही, तर तुम्ही म्हणजे द्या संधी मुलींना तुमच्या.
अगदी खूप सुंदर बोलते सोनाली तू. भूषण, याच्या पुढचा टप्पा काय असणार आहे? कारण यू पी एस सी करायचं तुला, I A S व्हायचं ते तुझं स्वप्न आहे, पण आता याच्या पुढचं जे जे ध्येय तुला गाठायचं आहे त्याकडे तू कसा जाणार आहेस? आणि जे तुझ्यासारखे अनेक तरुण आहेत, ग्रामीण भागातले असेल किंवा शहरी भागातले, एम पी एस सीचा यू पी एस सीचा अभ्यास करणारे, त्यांना तू काय मार्गदर्शन करशील, त्यांना काय सल्ला देशील?
अ, सल्ला म्हणजे असं म्हणता येईल, सल्ला नाही म्हणणार मी, एक त्यांना आहे ना माझा दिलेला एक अ, छोटासा अ, सल्ला समजेल की योग्य ट्रॅक सा योग्य ट्रॅक निवडा आणि ना योग्य दिशेने वाटचाल करा. कसं असतं, मुलं सुरुवातीला एक दोन वर्ष खूप अ, मेहनतीने अभ्यास करतात, परंतु थोड्या दिवसांनी फ्रस्ट्रेट होतात की आपल्याला हे झेपणार नाही, आपल्याला जमणार नाही असा विचार करायला लागतात. परंतु खरी सुरुवात सुरुवात जशी आपण इन्स्पिरेशनने करतो त्याच शेवट त्याच इन्स्पिरेशननी शेवटपर्यंत आपण कन्सिस्टन्सी ठेवली पाहिजे अभ्यासाची. म्हणजे कसं आहे, अ, अ, ही फील्ड म्हणजे दोन तीन वर्ष तुम्हाला लागणारच आहे, तसं विचार करूनच ह्या फील्डमध्ये पडलं पाहिजे. अ, काहींना अ, पहिल्या पहिल्या दुसऱ्या अटेम्पमध्ये यश भेटतं, परंतु काहींना आता हे चौथ्या पाचव्या अटेम्पमध्ये यश भेटतं. तोपर्यंत आपण यांना खंबीरपणे या क्षेत्रात उभं राहिलं पाहिजे आणि आलेल्या प्रत्येक आव्हानाला अगदी खंबीरपणे तोंड दिलं पाहिजे आणि यश नक्की तुम्हाला कधी ना कधी यश भेटेलच, शंभर टक्के भेटेल.
अगदी मला तुम्हाला दोघांनाही विचारायचं आहे की एम पी एस सी किंवा यू पी एस सी म्हणजे फक्त अभ्यास आहे की अभ्यास असंच समजलं जातं, पण या, या वर्षांमध्ये अभ्यास करताना तुम्ही वेगवेगळे कसे छंद जोपासलेत किंवा तुम्ही अभ्यासाच्या बरोबरीनं काय काय करत होतात की फक्त चोवीस तास अभ्यासच करत राहिलात?
अ, नाही मॅडम, तसं नाही म्हणता येणार. मी आठवड्यातून एक दिवस आहे ना खास माझ्यासाठी ठेवायचो. त्या दिवशी अभ्यास सोडून झोप काढणं किंवा पिक्चर बघणं, गाणे ऐकणं ह्या इतर गोष्टी करायचो आणि दिवसातून रोज कमीत कमी वीस ते पंचवीस मिनटं मी वॉकिंगला जायचो. त्याच्यामुळे माझा फिजिकल फिटनेस आणि मेंटली स्टेबिलिटी दोघी गोष्ट राहिल्या आणि या यशापर्यंत पोहोचण्यास मला त्यांची नक्की मदत झाली. कसं असतं, आपण यांना रेग्युलरली स्टडी करतो त्यावेळेस ना आपलं ब्रेन पण कधी कधी खूप अ, अ, थकलेला असतो. आठवड्यातून एक दिवस विश्रांती दे दिल्याने आपल्याला इतर सहा दिवस आहे ना जे अभ्यास करण्याची आपल्यामध्ये क्षमता निर्माण होती ती प्रचंड असते. त्याच्यामुळे एक दिवस तरी तुम्ही स्वतःसाठी द्या आणि उरलेले सहा दिवस अगदी जीव तोडून म्हणजे अं, पाहिजेल तसा जीव तोडून अभ्यास करा असं मला वाटतं.
सोनाली, तू तर खास अभ्यासासाठी Pune त आली होतीस, तुझं काय म्हणणं आहे यावर?
अ, मी त्यांच्याशी खूप सहमत आहे, कारण चोवीस तास अभ्यास करून किंवा फक्त तोच विचार करून आपण ध्येय गाठू नाही शकत, कारण आपला ब्रेन पण हँग होऊ शकतो. तर माझं म्हणजे माझं शेड्यूल असं असायचं की मी लायब्ररीत जायचे, पण मला गाणी ऐकायला खूप आवडतं आणि मूवी पाहायला. जेव्हा मला बोर व्हायचं किंवा असं वाटायचं की आता नाही अभ्यास बस झालं, तेव्हा मी मूवी बघायचे, गाणी ऐकायचे. आणि मी सांगितलं माझा भाऊ माझ्यासाठी खूप गायडन्स म्हणजे नेहमीच करतो, तर त्याला भेटायला जायचे मी. मग तो भेटला की माझा मूड अगदीच म्हणजे हाय की मी लगेच वाचन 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 खूप एकदम नवीन जोमाने अभ्यास करायचे. म्हणजे ह्या गोष्टी, त्यामुळे फक्त एक अभ्यास म्हणूनच नाही, अभ्यास अभ्यासात विचार की तुम्ही दुसऱ्या गोष्टी पण तुमचे छंद वगैरे जे काय असतील जोपासू शकता, जे प्रत्येकाच्या आवडी असतील त्या.
अगदी शेवटचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातले जे तरुण आहेत एम पी एस सीमध्ये यश मिळतं पण यू पी एस सीमध्ये राष्ट्रीय स्तरावर कुठेतरी कमी पडतात, नेमके कुठे महाराष्ट्रातले तरुण तरुणी कमी पडतात असं तुम्हाला दोघांनाही वाटतंय?
अ, मला असं वाटतं की ना आपण आहे ना फार अ, उशिरा तयारीसाठी लागतो. म्हणजे जसं नॉर्थ साईडला किंवा आहे ना साऊथ साईडला जसं दिसतं की मुलं अगदी ना अ, शालेय जीवनापासून या अ, आप- या स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करताना दिसतात, तसं महाराष्ट्रामध्ये आपण ग्रॅज्युएशन संपल्यानंतर ह्या अ, स्पर्धा परीक्षांचा विचार करतो. त्याच्यामुळं कसं असतं, मुलं एक पर्टिक्युलर वयोमर्यादा व- ओलांडल्यानंतर त्यांची शारीरिक किंवा मानसिक तयारी राहत नाही एवढा अ, अभ्यास अ, करण्याची किंवा ह्या पद्धतीचं टेन्शन टॅकल करण्याची. त्यामुळं थोडेफार मुलं त्या ठिकाणी मागे पडतात असं मला वाटतं. परंतु जर अगदी आपण दहावी अकरावीपासून जर ह्या गोष्टींचा प्रयत्न कर म्हणजे मुलांनी जर ह्या गोष्टीसाठी जर इंटरेस्ट घेतला स्पर्धा परीक्षांमध्ये, तर नक्की त्यांना म्हणजे ग्रॅज्युएशन संपल्या संपल्या पहिल्या दुसऱ्या अटेम्प्टमध्येच त्यांना यश भेटू शकतं असं तरी मला वाटतं.
अ, अगदी अ, खरं तर तुम्हाला दोघांनाही नक्कीच आता वेळ नसणार आहे, खूप बिझी असाल, पण तरी सुद्धा आमच्यासाठी वेळ काढलात याबद्दल तुमच्या दोघांचंही मनापासून आभार आणि तुमच्या पुढच्या सगळ्या कारकिर्दीसाठी I B N लोकमतकडून तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.